नाशिकमध्ये उद्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली. मतदान केंद्रावर लागणारं साहित्य वाटपाला सुरुवात झाली आहे. मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. नाशिकमध्येही उद्याच्या मतदानाची तयारी सुरू आहे. ईव्हीएम वाटपाचं काम सध्या सुरू आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
भारतीय नागरिकांना प्रत्येकानं मतदानासाठी बाहेर पडावं यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि त्याच मतदानाची तयारी आपण बघू शकतो Nashik च्या मतदान केंद्रांवर या ठिकाणी केली जाते. मतदान मशीन्स जे आहेत ते मशीन्स या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. त्यांचं वाटप हे प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी केलेलं जातं आहे. आपण पूर्ण Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आता आपलं साहित्य घेण्यासाठी Nashik च्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी सर्व साहित्यांचं वाटप, मशीन्सचं वाटप, त्याचबरोबर मतदान ज्यावर करायचं आहे त्या मतदानाचं केंद्रांचे काही फॉर्मॅट्स, असे सगळे जे काही प्रचार साहित्य आहे ते प्रचार साहित्यसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. आणि पूर्ण जिल्ह्यातला फौजफाटा जो आहे कर्मचाऱ्यांचा तो या ठिकाणी आता आलेला आहे. येणारे बहात्तर तास हे त्यांच्यासाठी हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचा एक माध्यम असेल आणि त्या माध्यमातून आपल्या देशातल्या केंद्र सरकारचं भवितव्य निश्चित केलं जाईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू विडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.